श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी आर्किटेक्ट तेजा परुंडेकर. गणपती बाप्पा येत आहेत, काय तयारी वगैरे सुरू आहे ना तुमची? काय काय तयारी केली आहे ते तुम्ही मला खाली कॉमेंटमध्ये सांगा. चला तर आपण सुरू करूयात. पहिल्यांदा काय करतो आपण की पहिल्यांदा ज्या वेळेला गणपती येतात त्याच्या आधी घर सगळं साफ करतो. अगदी एंट्रन्स पासून घराची सगळी साफसफाई करतो, पंखे पुसतो, जाळी जळमटी असतील ते काढतो, स्विचेस असतात. बरेच वेळेला काय होतं ना, भिंतीला हात लागतात आपले आणि ती भिंत तेवढ्यापुरती तिथे ते हात असे बोटं दिसतात, तर त्या भिंती आपण सगळ्या पुसून घेतो, सगळ्या फरशा पुसतो, जे नको असलेली अडगळ आपण बाहेर काढतो आणि सगळं घर, आपली पूर्ण फॅमिली आपण अतिशय प्रसन्न मनाने गणपतीचं स्वागत करतो. तर ते कसं करायचं आणि आज आपण त्याच्यासाठी छोट्या छोटी काय काय तयारी आधी करून ठेवलेली असली ना की मग आयत्या वेळेला आपली धावपळ होत नाही. कारण आपल्या नंतर आपल्याकडे महालक्ष्मी पण असतात नाही का, त्याची पण आपल्याला तयारी करायची आहे. तर गणपतीची तयारी केली तर महालक्ष्मीची बरीचशी तयारी त्याच्यामध्येच होऊन जाते. त्यामुळे आता आपण सुरू करूयात की गणपतीची तयारी कशी करायची. मी म्हटलं तसं पंखे, स्विचेस, भिंती, फरशा हे सगळं स्वच्छ करायचं, अडगळ काढून टाकायची, सगळी कपाटं आवरायची, वाणसामान आणून निवडून ठेवून द्यायचं आणि गौरी गणपतीची आरास करायची. अशी आपण गणपतीची आधीची एक 4-5 दिवस आधी तरी सगळी तयारी आपली आपण करून ठेवते, हो की नाही? आपण जेव्हा गणपती आणायला जातो किंवा ज्या वेळेला आपण बुक करतो गणपती, त्यावेळेला काय काय गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत त्या मी तुम्हाला आधी सांगते. सगळ्यात पहिल्यांदा आपण ज्या वेळेला गणपती बुक करायला जातो किंवा गणपती आणायला जातो त्यावेळेला ती मूर्ती कशी निवडावी हे बघूयात आपण. तर ती जी मूर्ती असते ना ती 1 फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. दुसरं म्हणजे ती शाडूची असावी, कारण विसर्जनानंतर ती पाण्यात विरघळते. ही मूर्ती जी असते ती पार्थिव गणपतीची असते, त्यामुळे ती पाण्यात विरघळायला पाहिजे अशा प्रकारची मूर्ती असावी. प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आता हल्ली त्याला बंदी पण आहे आणि शक्यतो आपण नाही घेऊ प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती. ज्यावेळेला आपण गणपती आणतो की नाही, तेही एका व्यक्तीला किंवा एका माणसाला सहजपणे उचलता येईल अशी ती मूर्ती पाहिजे. ज्यावेळेला आपण मूर्ती घेतो की नाही त्यावेळेला सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेला विश्राम अवस्थेतील म्हणजे आरामात बसलेला असा छान गणपती घ्यावा. हसतमुख प्रसन्न ज्याचं चेहरा आहे असा गणपती आपण निवडावा. तसंच गणपती निवडताना हा देव आहे तर ते साप, गरुड, मासा युद्ध करताना किंवा चित्र विचित्र आकारातली, चित्रविचित्र पेहरावातला असा गणपती घेऊ नये. छान मुकुट असलेला असा गणपती घ्यावा.
शिवपार्वतीची किंवा जी पूजा असते ती आपण नेहमी लिंग स्वरूपात करतो, त्यामुळे शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला बालगणपती घेऊ नये. थोडक्यात म्हणजे आपण घरच्यासाठी जो गणपती आणतो आहे तो शाडूचा 12 इंचापर्यंत छान आसन असतं, मांडी घातलेला, मुकुट घातलेला आणि अभंग असा असावा हे लक्षात ठेवायचं आहे. हे झालं मूर्ती निवडायची कशी ते. पण ज्यावेळेला आपण गणपती आणतो त्यावेळेला मूर्ती घरी आणताना पाट किंवा मूर्ती व्यवस्थित बसेल असं एखादं ताट किंवा ट्रे, त्यानंतर मूर्ती आपण झाकून आणणार आहोत त्यामुळे त्याच्यावर घालायचं झाकायचं वस्त्र, त्याच्या खाली घालायचं आसन, टोपी, टाळ, नंतर आपण त्याच्यावर थोड्याशा अक्षता पण टाकतो. असं आपण छान गणपती आणणार आहोत तर अशा पद्धतीने सगळी तयारी करून जावी आणि शक्यतो एकट्या माणसाने गणपती आणायला जाऊ नये. तुम्ही गाडीतनं जात असाल तर कोणाला तरी बरोबर घेऊन ज्यांच्या हातात आपण गणपती देऊ शकू असा आपण गणपती आपण ज्यावेळेला मूर्ती घरी आणतो ना त्यावेळेला ती झाकून ठेवलेली असते आणि जोपर्यंत गणपतीची प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही बरं का. त्यामुळे ती केवळ मातीची समजावी आणि नंतर मग आपण त्याची चतुर्थीला आपण विधिवत प्राणप्रतिष्ठा करणार असतो. पण तरीसुद्धा गणपती आल्यावर त्याचं आपण छान त्या मूर्तीचं आपण एक ओवाळून स्वागत करावं. त्यावेळेला टाळ किंवा झांजा असं काहीतरी छान वाजवावं आणि गणपती एखाद्या ठिकाणी छान सुरक्षित ठेवून द्यावा, झाकून व्यवस्थित ठेवून द्यावा. कधीकधी असं होतं की मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्या अगोदर काही कारणामुळे ती मूर्ती भंग होते, आणताना म्हणा किंवा काही कारणामुळे. अशा वेळेला अजिबात घाबरून जायचं नाही. त्या मूर्तीला दहीभात नैवेद्य दाखवायचा आणि त्याचं त्वरित विसर्जन करायचं आणि दुसरी मूर्ती आणून त्याची आपण रीतसर प्राणप्रतिष्ठा किंवा प्रतिष्ठापना करायची. ह्यामध्ये आपल्या मनामध्ये कुठलीही भय आणि शंका आणू नये, सगळं छानच होणार आहे. कधीतरी दुर्दैवाने कुटुंबात किंवा नात्यात जर मृत्यू झालं तर त्या सुतकाच्या वेळेला घरातील व्यक्तीऐवजी शेजारी किंवा मित्रमंडळी यांच्याकडे करवी आपण पूजा आणि नैवेद्य दाखवायचा साधेपणाने अगदी. आणि गणपती विसर्जन आपण ज्या वेळेला आपलं नेहमीचं कुलधर्माप्रमाणे कुलाचाराप्रमाणे. हे झाले काही व्यावहारिक सल्ला. ठीक आहे. आता ना मूर्ती आपण ज्या वेळेला आणतो त्यावेळेला मी मगाशी म्हटलं तसं एखादं ताट, व्यवस्थित तबक, एखादा पाट की ज्याच्यामध्ये त्या मूर्तीचा हाता मी ट्रे घेतला आहे की मूर्तीचा त्याचा बेस व्यवस्थित बसेल, तो मूर्ती हलू नये म्हणून त्याच्यावर एक छान व्यवस्थित कोरं असं वस्त्र, त्याच्यावर थोडीशी आपण अक्षता घालायच्या आहेत. गणपती आणताना घरामधले जे पुरुष मंडळी आहेत ते टोप्या घालतील आणि गणपती आल्यावर आपण त्यांचं अशा पद्धतीने औक्षण करणार आहोत.
नंतर आणल्यावर आपण त्यांच्या टाळामध्ये किंवा काहीतरी छान आवाज करून, नाद करून आपण गणपतीला घरामध्ये आपण त्याचं स्वागत करणार आहोत. त्याच्यासाठी आता आपण जे आपण औक्षण करणार आहोत त्यात काय काय घेणार आहोत. तांदूळ आहे, कुंकू आहे, नंतर त्याच्यामध्ये मी सुपारी घेतलेली आहे, ही एक आपल्याला ओवाळायला एक अंगठी लागते ती आहे, 2 निरांजन, त्याला प्रत्येकी 2-2 वाती त्याच्यामध्ये घातल्या आहेत बरं का. आणि तेल आपण ज्यावेळेला औक्षण करतो त्यावेळेला आपण तेलाची औक्षण करतो, तुपाचं नाही. साजूक तूप घेतलं तर चालतं, पण तेलाचं औक्षण करतात. फुलं, गणपतीला लाल फूल आवडतं त्यामुळे आपण एखादं लाल फूल आणि दुर्वा अशा पद्धतीने गणपतीचं आपण छान औक्षण करायचं आहे. हे झालं आपण गणपतीच्या आगमनाची तयारी. तर गणपतीसाठी म्हणून आपण काय काय तयारी करणार आहोत आणि गणपतीसाठी आपण काय काय नैवेद्य आहे, पंचखाद्य कसं करायचं किंवा विडा कसा करायचा, या सगळ्या गोष्टी आपण, गोविंद विडा कसा करायचा, या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघाल याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंटची तर मी वाट नेहमी बघतच असते. गणपती बाप्पा मोरया आणि अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.